शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. वाचे वदता शिवनाम तयान बाधी क्रोध काम धर्म अर्थ काम मोक्ष शिवा देखता प्रत्यक्ष. वाचे वदता शिवनाम तयान बाधी क्रोध काम. एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव. तेव्हा एकनाथ महाराज सांगतात की कैलास भगवान हे भोळे आहे आणि त्यांचे पाय माझ्या चित्तामध्ये असावे आणि वाचेने जर शिवनाम घेतलं तर त्याला क्रोध काम याची बाधा होत नाही आणि धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष असे एकनाथ महाराज म्हणतात. आणि एकनाथ महाराज म्हणतात की एका जनार्दनी शिव शिव भगवान हे असे आहे, जर तुम्ही चित्तामध्ये त्यांना धारण केलं तर आपल्या कळी काळाचा सुद्धा भीती ते निवारण करतात. महादेव महाराज की जय.